नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे की पेट्रोल संदर्भात आहे, पेट्रोलच्या भावासंदर्भात. नेमकं पेट्रोलचे भाव वाढणार आहे का कमी होणार आहे? कारण की एक मुद्दा असा आहे की आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये अमेरिकेने रशियन पेट्रोल कंपन्या आहेत, रशियन जे तेल कंपन्या आहेत, याच्यावर मोठ्या प्रमाणात निर्बंध लावले, कर लावलेले आहे. त्याच्यामुळे ते महाग होण्याची दाट शक्यता आहे. कारण जे रशियाचे तेल आणि पेट्रोल कंपन्या आहेत हे भारत आणि चीनसारख्या देशांना या ठिकाणी पेट्रोल विकण्याचं काम करतात. त्याच्यामुळे पेट्रोल हे महाग होण्यासाठी या ठिकाणी दाट शक्यता आहे. परंतु केंद्र सरकारने अलीकडे अशी घोषणा केलेली आहे की आम्ही पेट्रोलच्या दरामध्ये आपल्या भारतामध्ये जे पेट्रोल विक्रेते आहेत त्याच्या दरामध्ये आम्ही कपात करणार आहोत आणि त्याच्यामुळे तुम्हाला पेट्रोल स्वस्त मिळेल. पण मला तरी असं वैयक्तिक मत आहे मित्रांनो, पेट्रोल हे महाग होणार आहे. कारण की म्हणजे शासनाचं असं म्हणणं आहे पेट्रोल स्वस्त होणार आहे कारण ते कपात करणार आहे. पण माझं मत विचारलं तर माझं मत हे शासनाच्या थोडं विरुद्ध आहे. त्याचं कारण असं आहे मित्रांनो की आतापर्यंत जर आपण इतिहास बघितला, इतिहासामध्ये शासनाने पेट्रोलच्या दरात फारशी तर काही कमी केली नाही. पेट्रोलची किंमतचा जो रेशो आहे हा चढता रेशो आहे मित्रांनो. हे किंमत वाढत जाणार आहे, पेट्रोलची किंमत वाढतच आहे मित्रांनो. आणि आता आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये चीनने रशियासारख्या देशांवरती निर्बंध लावल्याच्या नंतर या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला पेट्रोलचे भाव बघायला मिळतात आणि भारतात महागाईसुद्धा या अमेरिकेमुळे वाढणार आहे मित्रांनो. त्याचं कारणसुद्धा मी तुम्हाला याच्या आधी सांगितलं, पण पुनश्च मी एक वेळा तुम्हाला त्याचं कारण सांगतो मित्रांनो. अमेरिकेने रशियन जे पेट्रोल कंपन्या आहेत, तेल कंपन्या याच्यावर खूप मोठ्या प्रमाणात निर्बंध या ठिकाणी लावलेले आहे. त्याच्यामुळे जी अमेरिकन ते रशियावाल्यांना आहे ना तेल महाग विकत आहे ते चीनला आणि भारताला. त्याच्यामुळे भारतसुद्धा ग्राहकांना ठिकाणी आणि सरकार तर त्याचा टॅक्स भरणार घेणारच आहे ना. सरकारला लोकांचे पगार करायचे आहे, लोकांची पेन्शन घ्यायची आहे, सरकार कुठून घेईल? त्याच्यामुळे सरकारसुद्धा या ठिकाणी त्यांचा टॅक्स घेत आहे. मग राहते कोण याच्यामध्ये? गडचिप्पी आणि पिळवणूक सर्वसामान्य माणसाची होत आहे पैशाच्या बाबतीमध्ये. असो मित्रांनो, आम्हाला सांगायचं एवढंच होतं की कशाप्रकारे भारतात महागाई वाढू शकते आणि नेमकं काय पेट्रोलच्या बाबतीत चालू घडामोडी सुरू आहे हे तुमच्यापर्यंत मला पोहोचायचं होतं मित्रांनो. असो मित्रांनो, आपल्या चॅनलबद्दल जर अजून माहीत नसेल तर सांगतो मित्रांनो, आपल्या चॅनलवर सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते, शासकीय योजनांची माहिती सांगितली जाते. जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, घंटी ऑन करा आणि लाईक करा आणि अधिक माहितीसाठी चॅनल ओपन करा आणि चॅनलला भेट द्या. आपल्या चॅनल ओपन केल्यानंतर तुम्हाला विविध योजना शासनाच्या बघायला मिळतील, त्याचा लाभ घ्या मित्रांनो. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये त्याचे डॉक्युमेंट सांगत असतो, अटी शर्ती सांगत असतो, फॉर्म कुठं भरायचा हे सुद्धा सांगत असतो, पळवाटा व युक्तिवादसुद्धा सांगत असतो. ठीक आहे, तर चला, तुम्ही बेरोजगार असाल, शेतकरी असाल, महिला असाल, मुलगी असाल, मुलगा असाल, बेरोजगार असाल तर काहीच काळजी करू नका. शासनानं तुमच्यासाठी खूप छान छान योजना राबवलेल्या आहेत आणि मी सुद्धा त्या योजना आपल्या चॅनलवरती टाकलेल्या आहेत, म्हणून काहीही काळजी करायची गरज नाही. फक्त भारत सेना चॅनल ओपन करा एक वेळ, ठीक आहे.
तर चला मित्रांनो, काही अडचण असेल तर मला निश्चितच कमेंट करा. निश्चितच तुमच्या कमेंटचा या ठिकाणी रिप्लाय देण्यात येईल. मला अनेक लोकांच्या कमेंट येतात, त्याचा रिप्लायसुद्धा मी खूप आवडीने या ठिकाणी देतो. ठीक आहे, तर चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. पेट्रोलबद्दल मी सांगितलेलं आहे, पेट्रोलच्या किमती या ठिकाणी वाढणार आहेत. ठीक आहे, चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह, एका नवीन अपडेटसह, एका नवीन नियमासह. मित्रांनो, सहसा मी सरकारी योजनेसहच भेटेन तुम्हाला, आलतू फालतू व्हिडिओ बनवत नाही जाईन. का आता हा जो व्हिडिओ होता हा महत्त्वाचा होता. पेट्रोल हा सर्वसामान्य माणसाच्या रोजच्या जीवनातला विषय आहे ना, म्हणून मी याच्यावर व्हिडिओ बनवला. असो, चला आता ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह. तो सर्वांना तुमचा दिन शुभ राहो. जय हिंद, जय महाराष्ट्र.